अ, नमस्कार, मी विठ्ठल अतकरी. मला मे मध्ये साधारण मला समजले की मला शुगर आहे आणि शुगर मी रेग्युलर म्हणजे नॉर्मल जे डॉक्टर असतात त्यांच्याकडे चेकअप करायचो आणि ॲलोपॅथीचे औषध चालू केलेले आहे. पण त्याच्यामध्ये एवढी मनात भीती तयार झाली की म्हणजे अक्षरशः आता तो नाही मी तुम्हाला बोलू शकत, अ, लहान मुलं असल्यामुळे तर मग तो मला खूप मी डिप्रेशनमध्ये गेलेलो. त्याच्यानंतर मग ते औषध घेता घेता कोणाकडे मित्रा वगैरेकडे चौकशी झाली आणि माझा भाऊ आहे, त्यांनी मला Madhavbaug विषयी माहिती सांगितली की असं असं Madhavbaug Boisarमध्ये आहे, तर तू एकदा जाऊन बघ, तिकडे तुला वाटलं तर तू ट्रीटमेंट चालू कर. मी मा- बोईसर इथे गेलो एकदा सुरुवातीला आणि डॉक्टरांनी एवढं खूप चांगली माहिती सांगली आणि माझ्या मनातली जेवढी भीती होती ती जी जेवढी भीती होती ती भीती माझी काढली. आणि त्याच्यानंतर मग मला अं, जो रूट जो होता तो Boisarपेक्षा Palghar जवळ पडला आणि Palgharमध्ये मी आलो आणि डॉक्टर Palgharच्या सगळ्या टीम, डॉक्टर श्वेता मॅडम आणि सगळी टीम आणि खूप चांगलं अं, मार्गदर्शन केलं, अं, औषध उपचार केला आणि मी जवळपास दुसऱ्याच महिन्यात म्हणजे दोन महिन्यात साधारण मला स्वतःला जाणीव लागली की मी आता ह्या डायबिटीस मधून मुक्त होतोय. आणि तीन महिन्याच्या आतच जवळपास मी अं, जी माझी शुगर अकरा पॉईंट एक होती सुरुवातीला, ती मी दोन महिन्यातच ती एवढी कव्हर केली की मी आता जस्ट एक महिन्या अगोदर माझी ती फक्त सहा पॉईंटवर आलेली आहे. आणि त्याच्यानंतर माझा एक पंधरा दिवसामध्ये डीटीजी चेक केला, त्या डीटीजी मध्ये पण मी खूप चांगलं अं, पास झालो समजा सांगायचे ते झालं तर. अजून बाकी सगळ्या टीमचं आणि डॉक्टर Madhavbaugचं मनापासून अभिनंदन करतो की आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि मी आता त्या डिप्रेशनमधून, त्या टेन्शनमधून मुक्त आहे की मी ह्या आजारावर मात करू शकतो. Thank you.